दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
अरे पवित्र आपले खड्ड्यांचं करायचं काय? कमिशन वाल्यांचं करायचं काय? खाली डोक्यावर पाय. कमिशन वाल्यांचं करायचं काय? खाली डोक्यावर पाय. कमिशन वाल्यांचं करायचं काय? खाली डोक्यावर पाय.
भगूर देवळाली कॅम्प रोडवरील पावसामुळे पडलेल्या खड्ड्यांना त्रस्त झालेल्या नागरिकांच्या वतीने जन आंदोलन करण्यात आले. स्थानिक नागरिकांनी रस्त्यावरील खड्ड्यात बसून आंदोलन केले. यावेळी रस्त्यांसाठी भीक मागत आणि रस्त्यावरील खड्ड्यात वृक्षारोपण करून निषेध व्यक्त करण्यात आलाय. देवळाली कॅम्प रोडवर पडलेल्या खड्ड्यांमुळे वाहनधारकांना मोठी कसरत करावी लागते. वारंवार सूचना देऊनही रस्त्याची दुरुस्ती करण्यात आली नसल्याने प्रशासनाचे लक्ष केंद्रित करण्यासाठी नागरिकांच्या वतीने जन आंदोलन करण्यात आले. तसेच आंदोलनाद्वारे नागरिकांच्या वतीने पुढील प्रमाणे मागण्या करण्यात आल्या. कॉन्क्रिटीकरणाच्या कामाची वर्क ऑर्डर घेणे, भगूर ते देवळाली कॅम्प रस्त्यांचे रुंदीकरण कमीत कमी 12 मीटर व उच्च प्रतीचा रस्ता करणे, रस्त्याचे काम पूर्ण करण्याची शेवटची तारीख जाहीर करावी, रस्त्याच्या कामावर नियंत्रण ठेवण्यासाठी स्थानिक समिती नेमावी, सर्व आश्वासने लेखी स्वरूपात असावी, तसेच व्यावसायिकांचे होणारे नुकसान कोण भरून देणार यासह सार्वजनिक बांधकाम विभागाने केलेल्या कामाची चौकशी करावी, अशा प्रकारच्या मागण्या करण्यात आल्या. यावेळी police प्रशासन, ACP police अधिकारी सचिन बारी, वरिष्ठ police निरीक्षक Naikwade, Deolali camp police station सहाय्यक police निरीक्षक देवरे चौधरी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी deputy engineer Shelar, engineer Gomase, Kakasaheb Deshmukh, Vaibhav Palde, Mohnish Donde, Rohit Kasar, Kailas Bhor, Pramod Lasure, Nitin Kale, Deepak Balkawade, Chandrakant Kasar, Vikram Sonawane, Pramod Ghumare, Shyam Deshmukh, Mangesh Karanjkar, Prakash Gaikar, Gokul Jadhav, Sambhaji Deshmukh, Bhausaheb Gaikwad, Dinesh Arya, Sahebrao Chaudhari, Pramod Mojad, Ganesh Hase, Yogesh Karanjkar, Yogesh Awhad, Datta Walzade, Anil Kasar, Pravin Palde, Santosh Junde, Kailas Gawali, Sampat Deshmukh, Santosh Mojad आदींसह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. Bhaskar Salve, Daksh news, Deolali camp, Bhagur.